दादा नमस्कार.
नमस्कार.
आणि ना एक आवर्जून विचारणारा प्रश्न फॅन्स लोकांसाठी, अं, राहुल भाई आम्हाला पुसेगाव मैदानात दिसतील का?
हो, शंभर टक्के दादा दिसतील.
आणि एक ना चर्चेचा विषय म्हणजे ना हिंदकेसरी विठ्ठल ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर गाडीवर बसताना दिसतील का आपल्याला?
हो, दिसू शकतायत, कारण की आत्ताच दोन दिवसाआधी फेरा मारला मथुरला, तेव्हा नानाच बसले होते गाडीवरती. बघू जसं नियोजन होईल. आमचे ड्रायव्हर दोन तीन आहेत फिक्स आमचे विश्वासू, त्यातलं एक कोणीतरी ड्रायव्हर शंभर टक्के गाडीवरती दिस.
अं, दादा आज तुम्ही जसं बोलता मथुरवरती गेला, आणखी कोणती नदी तुमचे पळाले आहेत का मैदानात त्या?
हो, आमचा अर्जुन पण आहे. अर्जुनचा पण पहिरा झाला आहे. नाशिकचा मल्हार म्हणून आहे बैल, दुसरा खोंड आहे, तो पण चांगला पळतो. अर्जुन आणि ती गाडी पण चांगली पळते.
की वडकीचा मैदान देखील अं, मथुरने गाजवला आणि एक नंबर करून दाखवला. तीच आम्हाला आशा असेल का पुसेगावचं मैदान देखील मथुरने गाजवावं? नक्की दादा काय सांगाल?
मथुरकडून तर आमची म्हणजे अपेक्षा तर आहेच, कारण की त्यांनी भरपूर सारं आम्हाला बक्षीस, पारितोषिक, बिनजोड भरपूर सारे, म्हणजे जे आम्हाला जेवढं जे पण नव्हतं तेवढं त्याने करून दिले. त्याच्याबद्दल तेवढं जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण की या जो पुसेगावचं मैदान आहे मानाचं, या मैदानात गाडी गुलालात राहिली एवढंच बस आमच्यासाठी.
आणि नक्की ना दादा, त्या मैदानात ना खूप काय झालं, अचानक पैरे झाले, कसा काय झाला नक्की, कसा काय?
नियोजन तर झालं अचानक, म्हणजे बैल तर पळवायचंच होता, पण नियोजन थोडं पहिलं वेगळं झालं होतं. एक दोन दिवसाआधी नियोजन चेंज झालं आणि सुंदर अशी गाडी पळाली मथुर आणि रायफल.
अं, मित्रांनो पाहू शकता त्या दिवशी जो मैदान झाला त्या दिवसापासून ना एक आठवणीचा क्षण म्हणजे लक्षात आलं ते रणजित सर निंबाळकर, त्यांनी देखील असाच अं, दादांसाठी ना एक वेळा पैरा झुलून दिला. दादा काय बोलाल?
सरांच्याबद्दल काय, सर म्हणजे दोस्तीच्या दुनियातील राजा माणूस होतेच आणि सर पण जो पण कोणताही बैल लागेल आमच्या कोणत्याही बैलाला कधीच नाही बोलत नव्हते. सर असते तर आज बिनजोडसुद्धा वेगळ्या पद्धतीत गाजवली असती इकडं आणि घाटावर सुद्धा, कारण की भरपूर अशी नवीन खरेदी आपण पण केले आणि सरांची पण इच्छा होती करायची. दादा आणि सर मिळून असं म्हणजे लय मोठी खरेदी करायची होती आम्हाला, पण ते काय आता सर नसल्यामुळे थोडं हे झालं.
मित्रांनो बघा, जसं शुभम दादा बोलतात त्याप्रमाणे ना अं, मागील सीझनला ना रणजित सर स्वतःहून मुंबई बिंजोडला यायचे, शर्यती करायच्या, आनंदाच्या शर्यती करायच्या, तसंच सात गाड्यांचं मैदान देखील करायचे. दादा त्यावेळीची मजा थोडी वेगळीच होती ना?
वेगळी होती, कारण की सर एक असं खूप वेगळंच व्यक्तिमत्व होतं सरांचा. सर्वांशी हसत खेळत राहायचे काही, म्हणजे कोणासोबत रागरोष कधी नाही, बिनजोड शर्यतीत पण नाही, शर्यत हारो जिंको सारखंच म्हणजे सरांचं हे असायचं.
दादा आज एक अं, मुंबईचा बिंजोडचा अं, जवळपास एक हिंदकेसरीचा मुंबईचा मैदान मानला जातो उ- उसाटणे, त्यामध्ये तुमची एक खूप छान नवीन खरेदी पळाली, त्याबद्दल सांगा ना का?
नवीन खरेदी म्हणजे आत्ताच दहा पंधरा दिवस झाले आम्ही बैल आणला आहे. दहा दिवसामध्ये, दहा ते पंधरा दिवसामध्ये त्याचे दोन गुलाल झाले.
वासरू खूप असा चांगला पळतोय, दोन्ही साईड पब्लिकने पळतोय.
अ, आणखी एक विचार झाला ना, तर अ, आता ना जवळच अ, दोन दिवसाआड पुसेगाव हिंदकेसरी मानाचं मैदान आलेलं आहे, तर तुम्ही कधी रवाना होणार, कसं काय?
काय आता चाललोय आम्ही पुसेगावला, आज संध्याकाळी निघणार आहेत. तर दोन दिवस आहे तिथं, आमचं जिथं बैल आहे मथुर तिथंच मुक्कामी आहे.
आणि नक्कीच मित्रांनो, मागच्या वेळेस देखील दादा त्या ठिकाणी गेलते. अ, मागच्या वडकीच्या मैदाना अगोदर देखील तुम्ही दोन दिवसा अगोदरच गेलते ना?
हो, दोन तीन दिवसा अगोदरच गेलो होतो आम्ही. तेव्हा आमचे मित्र आहेत सागरदादा शेलके, त्यांच्या तिथे होतो आम्ही.
नक्की. जसं दादा तुला नियोजनाचा बादशाह बोलतात ना, त्याप्रमाणे तू देखील आज एक छोटासा नियोजन म्हणजे खूप तो पुढे जाऊन खूप मोठा होणार आहे, पण तो देखील केला, त्याबद्दल सांग ना तुझ्या मनंदीबद्दल.
अ, नियोजन म्हणजे आपण पण सर्वजणांना बैल दिलेली आहेत, त्याच्यामुळं आपण पण कोणालाही फोन केला कधी अर्ध्या रात्री आपल्याला पण कोण नाही बोलत नाही बैलासाठी, कारण की आपण पण आपल्या म्हणजे समोरच्याच्या एका शब्दावर आपण बैल दिलेला आहे प्रत्येकाला. त्याच्यामुळं आज आपण पण कोणाला फोन केला बैलासाठी तर कोणीच आपल्याला नाही बोलत नाही की कर नियोजन बिंदास, जेव्हा लागेल तेव्हा फोन कर, बैल आपल्याला म्हणजे जेव्हा बोलू तेव्हा आपल्या बैल देतो कोणी पण. मैदान.
चालेल दादा, धन्यवाद. जास्त वेळ नाही घेत, तुम्हाला देखील कार्यक्रम आहे. आणि आपल्या सोबतीचे मित्र गौरव दादा कुठे आहेत नक्की?
गौरव दादाच्या घरी पूजा आहे, त्याच्यामुळं आज तो आला नाही. तो पण दिसेल पुढच्या मैदानात आणि पुसेगावला तोही सोबतच आहे. आता आम्ही चाललोय.